मित्रांनो, आज आपल्याला घड्याळाचं वाचन घ्यायचं आहे. बघा, आता हे फळ्यावर जे दिसत आहे हे आहे आपलं गाव, बरोबर? आणि आपल्या गावात एक मध्य केंद्र असतं, त्याला आपण गावाचा पार असं म्हणतो किंवा चौक असं म्हणतो की नाही? तिथे सगळे माणसं बसलेले असतात, ठीक आहे ना? तर असा हा चौक, तर हा मध्यबिंदू किंवा केंद्रबिंदू आहे, हा गावाचा केंद्रबिंदू. आणि आपल्या गावाचा सगळ्यात मोठा व्यक्ती असतो सरपंच. तर आपल्या ह्या गावात सरपंच कोण आहे बघा बरं, किती आकडा आहे हा? हा आहे आपला सरपंच. आता सरपंच काय करतोय? गावातल्या प्रत्येक व्यक्तीची मीटिंग घेतोय, बरोबर? आता सरपंचांनी मीटिंग घेतली इकडं. आता सांगा बरं, किती वाजले? बरोबर. आता 12ची आणि 3ची म्हणजे सरपंचांची आणि 3ची मीटिंग झाली, म्हणजे किती वाजले? 3 वाजले, बरोबर? ही छोटा जो काटा आहे हा तास काटा आहे, हा जिथं जाईल ते तेवढे वाजतील, हे की नाही? हा जिथं जाईल मीटिंगला तेवढे वाजतील, ठीक आहे. आता आपण बघूया, हा काटा गेला इकडं, किती वाजले? 10. म्हणजे तास काटा जिथं जाईल तेवढेच वाजतील. मात्र मोठा काटा कोणाच्या घरी पाहिजे? सरपंचांच्या घरी, म्हणजेच 12च्या घरी. कळलं का मग?